आज दुसरा पण याच्यामध्ये विषय आहे की जुन्या पेन्शन योजनेचा आम्ही मागणी करतोय. काल पण आम्ही धरणे आंदोलन केलं, मोर्चा पण परवा दिवशी लाखोंच्या संख्येने या विधान भवनावरती आलेला होता. दादाला पण हा विषय त्या ठिकाणी माहीत आहे. एक नोव्हेंबर पाच पूर्वी दोन भागात सभापती महोदय, एक नोव्हेंबर पाच पूर्वी जे सेवेत आले त्यांना जुनीच पेन्शन योजना लागू होती, परंतु त्यांची शाळा किंवा वर्ग तुकडी एक नोव्हेंबर पाच नंतर शंभर टक्क्यावर आली, म्हणून तुम्हाला जुनी पेन्शन योजना नाही ही म्हणणं सभापतीमध्ये चुकीचं होत आहे. कारण माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बैठक घेतली का त्या अधिवेशनामध्ये इथं सर्व कर्मचाऱ्यांची, आणि त्यांना हा निर्णय घेतला की एक नोव्हेंबर पाच पूर्वी जे लागलेत त्यांची जाहिरात जरी असली आणि नियुक्ती जरी एक नोव्हेंबर पाच नंतरची असली तर त्यांना आपण जुनी पेन्शन योजना लागू केलेली आहे. या आमच्या शिक्षकांना सुद्धा यांची नियुक्ती तर पूर्वीची आहे, जाहिरात पूर्वीची आहे, नियुक्ती आदेश एक नोव्हेंबर पाच पूर्वीचा आहे, केवळ अनुदान शंभर टक्के पाच नंतर आलं म्हणून त्या ठिकाणी हे नाकारणं चुकीचं आहे. आज उच्च न्यायालयामध्ये याचिका आहे, निश्चितपणानं जरी मान्य उच्च न्यायालयात याचिका असली तरी दादा माननीय मुंबई उच्च न्यायालयाने आपल्याला निर्देश दिलेले होते, तर त्यानुसार उपसंचालकाला सांगितलं होतं याची हेअरिंग घ्या, तुम्ही सुनावणी घ्या, प्रकरण टू प्रकरण तपासा, त्यानुसार ही प्रकरणं तपासून आता उपसंचालकाकडे आहेत.
प्रश्न विचारा आता सभागृहात.
दादा आपण बाणेदारपणा दाखवा आणि निर्णय घ्यायला सांगा आणि या शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा, ही पण विनंती.
मंत्री महोदय.
एकच सेकंद, शेवटचा वाक्य दादा, शेवटचं. आणि म्हणून आमच्या ज्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दहावीस तीसची जी वेतन श्रेणी आहे ती सगळ्या विभागाला लागू झाली. दादा ज्या दिवशी सातवा वेतन आयोग आला त्या दिवशी सगळ्यांना लागू झाली, पण आमच्या शाळेतल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना झाली नाही, ती पण ला-, लागू करण्यासाठी आपण निर्णय घ्यावा ही विनंती करतो.